रायगडमध्ये आई संघटनेचा भव्य कार्यक्रम, वंदनाताई संसारे यांचे दमदार भाषण ठरले चर्चेचा विषय. रायगड आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात महिला न्याय आणि हक्कांसाठी संघटनेची ज्वलंत भूमिका ठळकपणे समोर आली. या कार्यक्रमात संघटनेच्या राज्य अध्यक्षा वंदनाताई संसारे यांनी दिलेले दमदार आणि हृदयाला भिडणारं भाषण हे सगळ्यांच्या चर्चेचा मुख्य विषय ठरला आहे. यावेळी व्यासपीठावर आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या उपाध्यक्ष संगीताताई कराळे, राज्य सचिव विनोदभाऊ भोसले, कार्याध्यक्ष माधवजी माने सर, राज्य सल्लागार बाजीरावजी घाटे सर, कार्याध्यक्ष कविताताई निर्भावणे, लातूर जिल्हा अध्यक्ष मंगलताई सोनकांबळे, लातूर जिल्हा ग्रामीण अध्यक्ष मनीषाताई माने यांच्यासह अन असंख्य महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. आई संघटना ही महिलांच्या न्यायासाठी भांडणारी संघटना आहे. कुठेही अन्याय दिसला की त्या ठिकाणी तुटून पडणारे हे संघटनेचे खरे बळ आहे, असे भावनिक उद्गार वंदनाताई संसारे यांनी काढले. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामुळे रायगड जिल्ह्यातील जनतेच्या मनावर आई संघटनेचा ठसा उमटल्याचं दिसून येत आहे. तुम्हाला हवं असेल तर मी हे अजून भावनिक शैलीत म्हणजेच महिलांच्या संघर्ष आणि अन्यायाविरुद्धच्या लढ्याला अधिक ठळकपणे दाखवून तयार करू का?